शॉर्टसर्किटमुळे चार एकर ऊस जळून खाक, शिरोळ येथील घटना. निलंगा तालुक्यातील शिरोळ शिवारात शेतकऱ्याचा चार एकर ऊसाला आग. निलंगा तालुक्यातील शिरोळ येथील शेतकऱ्याच्या शेतातून गेलेल्या मेन लाईनच्या शॉर्टसर्किटमुळे ऊस जळून खाक झाला. याबाबत अधिक माहिती अशी की शिरोळ येथील शेतकरी श्री ज्योतिराम गुरदाळे यांचा शिरोळ शिवारात चार एकर ऊस आहे. त्यांच्या शेतातून मेन लाईन गेली असून आज दिनांक दहा नोव्हेंबर रोजी शॉर्टसर्किटमुळे त्यांचा ऊस जळून खाक झाला. शिवारात बांधाला बांध लागून अनेक शेतकऱ्यांचा ऊसही होता. गावातील शेकडो नागरिक घटनास्थळी पोहोचले आणि आग विझवण्याचा प्रयत्न करू लागले. आग आटोक्यात येण्याची चिन्ह दिसत नसल्याने स्थानिक नागरिक प्रसाद जाधव यांनी तात्काळ तहसीलदार श्री प्रसाद कुलकर्णी यांना संपर्क साधून अग्निशमन दलाला तात्काळ घटनास्थळी पाठवण्याची विनंती केली. निलंगा तहसीलदार व्यस्त असतानाही त्यांनी वेळेत वेळ काढून तात्काळ अग्निशामक दलाला घटनास्थळी पाचारण केलं. गावकऱ्यांनी अग्निशामक दलाच्या मदतीने आजूबाजूचा ऊस जळण्यापासून बचावला. शेतकरी ज्योतिराम गुरदाळे यांचा मात्र चार एकर ऊस जळून खाक झाला. सदर घटनेची माहिती मिळताच तलाठी श्री पोचापुरे यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला, तसेच घटनास्थळी भेट दिली. वीज वितरणची मेन लाईन शेताच्या मधून गेल्याने ही घटना घडली असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. याबाबत वीज वितरणचे शाखा अभियंता श्री गायकवाड यांना संपर्क केला असता सदर घटना ही दुर्दैवी असून वीज वितरण कंपनीतर्फे आम्ही पडताळणी करून सदर शेतकऱ्याला नुकसान भरपाईसाठी सहकार्य करू, असं त्यांनी सांगितलं. अतिवृष्टीने बेहाल झालेल्या शेतकऱ्याच्या नशिबी कधी आसमानी संकट तर कधी सुलतानी संकट. या संकटातून शेतकऱ्यांची कायम ससे होलपट होताना दिसते. लाखो रुपयांचे नुकसान झाल्याने शेतकरी श्री ज्योतिराम गुरदाळे यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी आणि जळालेला ऊस तात्काळ साखर कारखान्याला गाळपासाठी घेऊन जावा, ही मागणी गावकऱ्यांकडून होत आहे.